हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworld मध्ये. तर आज आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर या ठिकाणी शिवरात्रीची स्पेशल अशी पूजा जी आहे ती या ठिकाणी आपली संपन्न झाली आहे. खूप सुंदर अशी पूजा जी आहे ती आज आपण या ठिकाणी केली होती. आणि आज काय स्पेशल असणार आहे, कोणते पदार्थ जे आहेत ते उपवास स्पेशल आज आपण बनवणार आहोत, तर नक्की कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी बघू शकता काही साहित्य घेतलेलं आहे. एक ग्लास इथे गरम दूध घेतलेलं आहे. त्यानंतर इथे चार खजुराच्या बिया आणि त्यासोबतच या ठिकाणी आपण घेतलेला आहे एक टेबलस्पून या प्रमाणामध्ये ड्रायफ्रूट पावडर. तर साहित्यांचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. तर आज आहे उपवास आणि उपवास स्पेशल आज चहा कॉफी न घेता आगळा वेगळा पदार्थ जो आहे तो आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे बघू शकता चार खजूर जे आहेत ते घेतलेले आहेत. तर खजूर जे आहेत ते रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत, पण थोडासा विसर पडला असल्यामुळे तर खजूर जे आहे ते आपण भिजत टाकले नव्हते, तरीसुद्धा या ठिकाणी आपण मिल्कशेक जो आहे तो आज या ठिकाणी बनवणार आहोत. खजुराच्या आतील बिया ज्या आहेत त्या या ठिकाणी अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण हे सर्व साहित्य जे आहे ते मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर बघू शकता बिया काढून झालेल्या आहेत. तर एका बाउलमध्ये जे आहेत त्या ठिकाणी आपण काढून घेणार आहोत आणि त्यानंतर आपला खजूर मिल्कशेक जो आहे तो आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये गरम केलेलं दूध जे आहे ते घेतलेलं आहे, गरम केलं आणि थोडंसं जे आहे ते थंड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चार खजुराच्या बिया आणि त्यासोबतच इथे ड्रायफ्रूट पावडर जे आहे ती टाकायची आहे आणि मिक्सरला फिरून घ्यायचे आहे. तर बघू शकता या ठिकाणी आपलं खजूर मिल्कशेक जे आहे ते आज आपण या ठिकाणी बनवलेलं आहे. उपवासाला चहा कॉफी न घेता आज असा स्पेशल असा पदार्थ जो आहे तो आपण या ठिकाणी बनवलेला आहे. तर कसा वाटला हा खजूर मिल्कशेक नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अशा पद्धतीमध्ये आपली दिवसाची सुरुवात जी आहे ती झालेली आहे आणि याच दिवसामधला दुसरा पदार्थ जो आहे तो आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत आणि बटाट्याचा चिवडा जो आहे, हलका फुलका चिवडा जो आहे तो आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर बनवण्याची अगदी साधी सोपी पद्धत जी आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता किसनी घेतलेली आहे. तर या ठिकाणी वेफरची किसनी आहे. या ठिक याच किसनीवरती आपण जे आहे बटाट्याचे वेफर किंवा बटाट्याचा किस हे दोन्ही देखील एकाच किसणीमध्ये जे आहे ते आपण या ठिकाणी करू शकतो. एका भांड्यामध्ये जे आहे ते आपल्याला भरपूर असं पाणी घ्यायचं आहे आणि या ठिकाणी आपण पातळ सालीचा बटाटा घेतलेला आहे, जो वेफरसाठी बटाट्याचा किस वगैरे वापरण्यासाठी करण्यासाठी जो वापरला जातो अगदी तोच बटाटा जो आहे तो आज आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आणि बटाट्याच्या साली ज्या आहेत त्या या ठिकाणी आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. अगदी या पद्धतीमध्ये साली ज्या आहेत त्या आपण काढून घेणार आहोत. अगदी झटपट होणारा असा हा बटाट्याचा चिवडा जो आहे तो आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर बनवण्याची सोपी पद्धत जी आहे, अगदी झटपट होणारी पद्धत जी आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे बघू शकता पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये बटाटे जे आहेत ते आपल्याला डीप करून ठे- घ्यायचे आहेत, बुडवून ठेवायचे आहे, जेणेकरून ते काळे पडणार नाही. तर एका गोष्टीची काळजी जी आहे ते या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. बटाट्याचं साल काढल्याच्या नंतर बटाटा जो आहे तो पाण्यामध्ये बुडवून ठेवायचा आहे. पाण्यामध्ये जे आहे ते थोडंसं मीठ टाकलं होतं जेणेकरून तो काळा पडणार नाही. तर या एक दोन गोष्टीची काळजी जी आहे ते आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. आणि किसणीमध्ये जो आहे बटाट्याचा किस जो आहे तो या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. जितकं लांब लांब शक्य होईल तितकं लांब जे आहे ते या ठिकाणी करून घेणार आहोत. बघू शकता बटाटा जो आहे तो आपण उभा पकडलेला आहे आणि खालच्या दिशेला जो आहे तो अशा पद्धतीमध्ये आपण किसून घेणार आहोत. आणि किस देखील बघू शकता किती लांबलचक किस जो आहे तो या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. आणि किसलेल्या बटाट्याचा बटाट्याचा किस देखील या ठिकाणी आपल्याला पाण्यामध्ये डीप करून घ्यायचा आहे. पाणी जे आहे भरपूर घ्यायचं आहे. बटाटा जो आहे पूर्णपणे त्याच्यामध्ये बुडला गेला पाहिजे. किस देखील या ठिकाणी पूर्णपणे बुडला गेला पाहिजे. अशा पद्धतीमध्ये हे डीप करून घ्यायचं आहे आणि तीन ते चार पाण्यामध्ये स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तीन ते चार पाण्यामध्ये आपण स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे, जेणेकरून तो काळा पडणार नाही. त्याच्यातलं स्टार्च जे आहे ते पूर्णपणे या ठिकाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि कढईमध्ये कडकडीत असं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये जो आहे थोडं थोडं करून आपल्याला हा किस जो आहे डीप फ्राय करून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवायचं आहे तेल जे आहे ते आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. आणि कडकडीत तेलामध्ये हा चिवडा जो आहे, बटाट्याचा चिवडा जो आहे, जो किस जो आहे तो या ठिकाणी आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीमध्ये आपला तयार झालेला आहे बटाट्याचा चिवडा. तर या ठिकाणी थोडंसं मीठ जे आहे ते या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. आवडत असेल तर याच्यामध्ये फ्राय केलेले शेंगदाणे किंवा फ्राय केलेली मिरची देखील या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. पण आज आपण अशा पद्धतीमध्ये फक्त केलेला आहे. आणि उपवासाचा तिसरा पदार्थ जो आहे तो आज आपण बनवणार आहोत, ती म्हणजे उपवासाची खिचडी. तर त्यासाठी इथे एक वाटी bhagar घेतलेली आहे, एक मध्यम आकाराचा बटाटा जो आहे तो उकडून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, चार ते पाच या ठिकाणी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारी अशी उपवासाची खिचडी जी आहे ती आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. या साहित्यांचं प्रमाण देखील आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा.
तर चला तर मग आपण आपल्या recipe ला सुरुवात करूया. अगदी झटपट होणारी अशी ही खिचडी जी आहे ती आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर इथे बघू शकता खलबत्ता घेतलेला आहे आणि त्यामध्ये इथे अर्धी वाटी शेंगदाणे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि खरडा जो आहे तो या ठिकाणी आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर मिरच्या आणि शेंगदाणे जे आहे ते तुम्ही या ठिकाणी मिक्सरला देखील बारीक करून घेऊ शकता. तर या ठिकाणी बघू शकता आपला खरडा जो आहे तो या ठिकाणी तयार झालेला आहे. तर एका डिशमध्ये जो आहे तो या ठिकाणी आपण काढून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही उकडलेल्या बटाट्याऐवजी कच्चा बटाटा देखील वापरू शकता. तर इथे बघू शकता एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी हे प्रमाण जे आहे ते bhagar घेतलेलं आहे. त्यामध्ये भरपूर असं पाणी टाकायचं आहे आणि स्वच्छ असं या ठिकाणी आपण धुवून घेणार आहोत आणि त्याच्यातील पाणी जे आहे ते आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचं आहे. आणि इथे बघू शकता पाणी काढून टाकलेलं आहे. स्वच्छ अशी bhagar जी आहे ते या ठिकाणी धुवून घेतलेले आहे. बटाटे जे आहेत ते उकडून घेतलेले आहे, त्याच्या साली देखील या ठिकाणी आपण काढून घेणार आहोत. तर पुन्हा एकदा सांगते, बटाट्याच्या उकडलेल्या बटाट्याऐवजी या ठिकाणी तुम्ही कच्चा बटाटा देखील या ठिकाणी वापरू शकता. आणि अशा पद्धतीमध्ये साली जे आहेत ते आपल्या काढून झालेले आहेत. एक एक पदार्थ जे आहेत ते आपले तयार होत आलेले आहेत आणि बटाट्याचे जे आहेत त्या चौकोनी अशा या ठिकाणी फोडी करून घ्यायच्या आहेत. तर एक मध्यम आकाराचा बटाटा जो आहे तो या ठिकाणी आपण घेतलेला आहे. एका भांड्यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून तेल जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मिरची आणि शेंगदाण्याचा जो खरडा जो आहे तो आपण तयार करून घेतलेला तो या ठिकाणी आपण टाकलेला आहे. तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्येच आपल्याला बटाटे जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आणि त्यामध्ये आपल्याला bhagar टाकायची आहे, जी एक वाटी या प्रमाणामध्ये घेतलेली, स्वच्छ अशी धुवून घेतलेली ती bhagar जी आहे ती आपल्याला यामध्ये टाकायची आहे. आणि एक वाटी या प्रमाणाला दोन वाटी हे प्रमाण जे आहे ते पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि या ठिकाणी bhagar जी आहे ते आपल्याला शिजवून घ्यायची आहे. अवघ्या पाच ते सात मिनिटांमध्ये तयार होणारी अशी ही उपवासाची खिचडी जी आहे ती या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. तर कसे वाटले हे उपवासाचे पदार्थ नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आपण करणार आहोत छोटीशी तयारी. तर या ठिकाणी बघू शकता आपण सुंदर अशी रांगोळी जी आहे ती काढणार आहोत.
तर या ठिकाणी बघू शकता आपली सुंदर अशी रांगोळी जी आहे ती तयार झालेली आहे. घरातली पूजा देखील संपन्न झालेली आहे. त्यासोबत उपवासाचे पदार्थ देखील आज आपण बनवले होते आणि त्यानंतर आपण निघालेलो आहे देवदर्शनासाठी. तर देवदर्शनासाठी जात असताना आपल्याला छोटासा असा देखावा जो आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. तर आज आपण निघालेलो आहे अंबरनाथ येथील शिवमंदिर या ठिकाणी. तर खूप सुंदर असं हे मंदिर आहे, खूप प्राचीन आणि खूप नक्षीकाम केलेलं आणि अतिप्राचीन, खूप प्राचीन पांडवकालीन असं हे मंदिर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. तर दर्शनासाठी जे आहे ते खूप अशी गर्दी होती आणि बघू शकता आजूबाजूला आजूबाजूचा परिसर परिसर देखील या ठिकाणी बघू शकता. खूप गर्दीचा हा परिसर होता, खूप दर्शनासाठी रांग होती आणि दर्शनासाठी आपल्याला भरपूर असा वेळ लागला होता. आणि दर्शन घेऊन आपण निघा आलेलो आहे बाहेर. तर आजचा हा स्पेशल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा बघू शकता मंदिराचा आजूबाजूचा हा संपूर्ण असा परिसर आहे आणि इथे सुंदर असं दर्शन जे आहे ते आपलं आज mahashivratri निमित्त झालेलं आहे. तर कसा वाटला हा आपला महाशिवरात्री असा स्पेशल असा व्लॉग आणि आजच्या recipe तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. Thanks for watching.